जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या TikKar Marathi SSC exams या आपल्या नवीन चॅनलवर. सध्या आपण यावर SSC GD चे प्रश्न उत्तर पाहत आहोत, ज्यामध्ये आपण PYQ plus अतिसंभाव्य प्रश्नांचा समावेश केलेला आहे. याचमध्ये तुम्हाला सर्व विषयांचे लेक्चर्स पाहायला मिळत आहेत, जसं की हिंदी व्याकरण झालं, बुद्धिमत्ता झालं, अंकगणित झालं, सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान आणि त्याचबरोबर इंग्रजी व्याकरणाचा देखील समावेश आहे. हे जे चॅनल आहे हे तुम्हाला येणाऱ्या दृष्टिकोनातनं बरंचसं उपयोगी आहे, येणाऱ्या एक्झाम्स मध्ये देखील त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे चॅनलला ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आपण प्रश्नांकडे वळूयात, पण त्याआधी आजचा आपला बुद्धिमत्ता चाचणीचं 12वं लेक्चर आहे, ज्यामध्ये तुम्हाला मी प्रत्येक प्रश्न व्यवस्थित विश्लेषण करून सांगत आहे. प्रश्न कसे वाटतायत, सेशन कसं वाटतंय हे जाणून घेण्यासाठी या तर तुम्हाला कमेंट करावं लागेल किंवा सेशनला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करावे लागतील. ठीक आहे, प्रश्नांकडे वळूयात, प्रश्नांना सुरुवात करूयात. सगळेजण आहात तयार? बरोबर आहे, करू प्रश्नांना सुरुवात. चला, दररोज 10 वाजताचं हे सेशन आणि आजचा आपला पहिलाच प्रश्न. प्रश्न आकृती आहे, उत्तर आकृती विचारलेली आहे. याच्यामधला कुठला भाग याच्यामध्ये दिसतोय असं त्यांनी म्हटलं आहे. कुठला भाग दिसतोय तो आहे पर्याय क्रमांक सी मधला. आता ह्यात आणि ह्यात का नाही माहितीये का? बघा, असं थोडंसं तिरपं आहे पण ही रेष अशी सरळ गेली आहे म्हणून नाही. इथे पण असं थोडंसं, इथे पण ही रेष सरळ गेली म्हणून ही पण नाही, आणि याचं तर पॉसिबलच नाही. म्हणून कुठली आकृती आहे? पर्याय क्रमांक तिसरी आकृती इथे आहे, ती इथे बरोबर फिट बसते. पुढल्या प्रश्नावर जाऊयात. वर्णमालिकेचा आहे का संख्या? तर संख्या मालिकेचा प्रश्न आहे. 62,498, 61,876 प्रश्नचिन्ह, 60,644, 638, 59,438 ऑप्शन आहे. 61,256, 61,656, 60,544, 60,446. काही गॅप आहे काय आहे हे आपल्याला आता पाहायला लागणार आहे. 62,498, 61,874 प्रश्नचिन्ह, 60, 644, 638, 594 38. आता बघा 594 38 आणि 638, 600चा गॅप आहे, बरोबर आहे. ठीक आहे, ह्याच्यातनं जर मी 600 वजा केलं तर हे होते. आता इथे 664 आणि 00 38, 5 6, 608चा गॅप दिसतोय, बरोबर? 8 नाही, 606चा गॅप आहे. किती? 606चा आहे. ठीक आहे, आता इथे बघूयात. मग हे इथे येणार आणि मग हे इथे येणार, बरोबर? 8तनं 4 गेले 4, 7 9तनं 7 गेले 2, 4तनं 8 गेले पुन्हा, किंवा 24 मधनं 18 गेले 6. 624चा गॅप आहे. 624 आहे, 606चा आहे, 606 आहे, बरोबर? म्हणजे 6 6चा गॅप असू शकतो. 618 आणि 612 असं असेल. आता याच्यामधनं 618 जेव्हा आपण वजा करतो तेव्हा उत्तर किती असेल आपलं? किंवा याच्यामध्ये 12, 6 5 5 6, ठीक आहे. इथे तर 61च असेल असं तर, बरोबर आहे का? 61 256. उत्तर काय आलंय आपलं? 61 256. पर्याय कुठला आला? पहिलाच. बघा प्रश्नातलं जे कॅल्क्युलेशन होतं मोठा होतं, बरोबर? आपल्याला वेळ लागला, मला वेळ लागला, तुम्हालाही वेळ लागेल. लगेच खचून जायचं नाही, पुढचे प्रश्न वाचता वाचता सोडवायचे. समजलंय? कितीचा गॅप आहे? 624, 618, 612, 606, 600चा, म्हणजे यांच्या 6चा गॅप, यांच्या 6चा गॅप, यांच्या 6चा गॅप, यांच्या 6चा गॅप, यांच्या 6चा गॅप. चला पुढल्या प्रश्नाकडे वळूयात. सेम संख्येच्या संख्येप्रमाणे संख्येशी संबंधित असलेला संच खालीलप्रमाणे निवडा. टीप, ब्रेक न करता संपूर्ण संख्येवर ऑपरेशन्स केल्या पाहिजे. संख्या त्याच्या घटक अंकांमध्ये खालील करा. उदाहरणार्थ 13 13 वर ऑपरेशन, जसे की 13 मध्ये जोडणे, वजा करणे, गुणाकार करणे इत्यादी केले जाऊ शकते. 13 मध्ये 13 तोडणे आणि 3 आणि 1 नंतर 1 आणि 3 वर गणिताचे ऑपरेशन करण्यास परवानगी नाही. या पद्धतीचा प्रश्न आपण घेतलाय. काय आहे? 11 78 15 12 90 18. आता तिसरा शोधायचा आहे आपल्याला चार पर्यायांमधनं. 12 89 17, 11 91 19, 13 96 19, 10 54 17. काय केलं आहे व्यवस्थित पाहूयात. जर मी या दोघांची बेरीज केली, 15 अधिक 11 26 होतात, बरोबर आहे? बरं ठीक आहे. या दोघांची केली, 18 अधिक 12 किती होतात? 30 होतात. 26ला जर मी 3 ने गुणलं 78 येतंय. 30ला जर मी 3 ने गुणलं 90 येतंय. हे बघा पर्यायांवरनं 17 अधिक 12 29, 29ला 3 ने गुणलं 9 त्रिक 27, शेवटी 7 पाहिजे, पॉसिबल नाही. 19 अधिक 11 30, पुन्हा पॉसिबल नाही. 13 अधिक 19 9 10 11 12 ठीक आहे, काहीतरी पॉसिबिलिटी वाटतंय का? बघूयात. ठीक आहे, 13 अधिक 19 32 होत आहेत. आता या 32 ला जर मी 3 ने गुणलं 96 आलं आणि पुन्हा हे जमणार नाही, 27 ला 3 ने गुणून. ठीक आहे, बरोबर आहे. पहिल्या आणि तिसऱ्याची बेरीज केली, आलेल्या बेरजेला गुणिले 3 केलं. इथे जसं केलं तसं शेवटपर्यंत सेम करत राहायचं आहे. चला पुढे प्रश्न बघा. आता हे चेंज करायचं आहे 10, म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये ते टाकायचे आहे. ठीक आहे, ऑप्शन्स 10 गुणिले 18 गुणिले 19 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 1 गुणिले 217. आपल्याला चिन्ह दिले ते चिन्ह टाकून बघूयात. आता दोन्ही ठिकाणी गुणाकार बेरीज पहिल्यालाच पाहूयात. चला 10 गुणिले 18 अधिक 19 गुणिले 2 अधिक 1 बरोबर 217. 180 अधिक 19 दुने 38 वजा 1 बरोबर 217. 180 अधिक 37 केला तरीही चालेल, काही अडचण नाही. किंवा यांची बेरीज केली आणि वजा 1 केलं तरी पण चालेल. तसं करून बघू, नाही तर म्हणाल मॅडम तुम्ही कशाला असं केलं आधी. 8 1 आणि 2 वजा 1 बरोबर 217. 217 बरोबर 217. म्हणजे आपलं जे चिन्ह आहे, आपण जे प्रत्येक चिन्ह टाकलेले आहेत ते चिन्ह कुठले आहेत? पर्याय क्रमांक पहिलाच तिथे बसला आहे, अगदी परफेक्ट. बरोबर आहे का? बसलाय का परफेक्ट? नाही ना, कारण इथे अधिक 1 आहे, अधिक 1 अधिक 1 अधिक 1 केलं असतं तर 218 आलं असतं बाळांनो, 219 आलं असतं. म्हणजे पर्याय पहिला बसला का? नाही. तिथे आता बाय डिफॉल्ट चुकून मी वजाबाकी केलंय, म्हणून आपल्याला काय कळलंय आता, अधिक ऐवच्या ऐवजी वजा 1 हवं होतं. ओके, चला प्रश्न आकृती दिली आहे, उत्तर आकृती विचारली आहे. पाण्यातील प्रतिमा आहे, बरोबर आहे. आता पाण्यातील प्रतिमेमध्ये सगळ्यात पहिले एम आहे, सगळ्यात शेवटी एम जाणार, बरोबर आहे. बाकी सगळं बरोबर आहे. आता गडबड कुठे आहे? 9 6 याच्यामध्ये. आता हा 6 पाण्यामध्ये आरशामध्ये या पद्धतीने दिसणार.
कुठलं उत्तर आलं? पर्याय क्रमांक दुसरं. जमलं? चला मग पुढे वळूयात. प्रश्न आकृती आहे, पेपर कटिंगचा प्रश्न आहे. ठीक आहे, पेपर कटिंगचा काय केला आहे, पहिला दुमडला, दुसऱ्यांदा दुमडला, एवढीशी घडी झाली, त्याला ह्या दोन्ही बाजूने कापलं, असं उघडलं की हा जे टोक आहे इथे असणार आहे, याला असं उघडली, हे टोक इथे, हे टोक इथे, आता मध्यभागी हे चारही टोक असणारा हा एकच पर्याय आहे, म्हणून उत्तर येतोय पर्याय पहिलं. या पद्धतीने आपल्याला करायचंय पेपर कटिंग. आपण तिथे काही पेपर कापत बसू शकणार नाही आहोत. सेशनला पटकन लाईक करून घ्यायचंय. चला, असंच तुम्हाला छान छान ट्रिक सांगणार आहे मी. टिक्कर मराठीच्या सर्व कोर्सेस मध्ये मिळवायचे 40% डिस्काउंट. जर तुम्ही डिस्काउंट कोड वापरत असाल DEC40 आणि ऍडमिशन घेत असाल 31 डिसेंबरच्या आत, तर SSC GD साठी फास्ट ट्रॅक बॅच आहे, जिची फी 899 रुपये आहे. त्यासाठी तुम्हाला टिक्कर ऍप डाउनलोड करायचे किंवा 8233007373 नंबरवर कॉन्टॅक्ट करून घ्यायचा आहे. अजून डिस्काउंट आहे, जाणून घेण्यासाठी तुम्ही कॉल करा. KSWNUX AGP DIQ EOV प्रश्नचिन्ह BOQ HQW BQW HOW KSWNUX AGP DIQ EO KLMN S नंतर TU, W नंतर X, पुन्हा A B C D G नंतर HI, P नंतर Q, मग इथे 3 पद पुढे, 2 पद पुढे, 1 पद पुढे E F G H O P Q V नंतर W. उत्तर काय आलं? HQW. पर्याय कुठला आला? दुसराच. सोपं होतं, सगळ्यांना समजलं. समान संबंध कसं होतं? पुढला प्रश्न बघा. एका विशिष्ट सांकेतिक भाषेत फेवर हा शब्दाला RUOVAF आणि रिव्हील या शब्दाला LAEVER असे लिहिले जाते. त्या भाषेत मिरॅकल कसा लिहिला जाईल? 4 ऑप्शन दिलेले आहेत बघा. फेवर FAVOUR याला उलट पद्धतीने लिहिलं RUOVAF. Reveal REVEAL याला रिव्हर्स लिहा LEAVER. मग आपल्याला कुठला शब्द पाहायचा आहे? मिरॅकल. उलट लिहायचं ELC ARIM. पर्याय कुठला आला? दुसरा आला. सोपा होता. पुन्हा मी म्हटलं होतं एखाद्या प्रश्नाला वेळ गेला, पुढचे प्रश्न थोडे पटकन सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. चला पुन्हा S E J W Q G M T O I P Q प्रश्नचिन्ह K M V K. Option आहे M K T B, M K T M, M K M T, M K S N. S E J W Q G M T O I P Q K M V K S Q. बघा Q R S O P Q K L M N O बरोबर आहे. E F G H I J K L M पुन्हा J K L M N O P Q R S T U V T U V W Q R S T K L M N. उत्तर काय आलं? M K S N आहे का? MKSN पर्यायमध्ये आहे. कुठे आहे? पर्याय क्रमांक 4 मध्ये. पहिलं पद 2 ने मागे, दुसरं पद 2 ने पुढे, तिसरं पद 3 ने पुढे, चौथं पद 3 ने मागे, या पद्धतीने वर्णमालिकेची सिरीज गेलेली आहे. पुढला प्रश्न पाहूयात काय आहे. एका विशिष्ट सांकेतिक भाषेत हजबंड हे DNABSUH आणि क्लिअरली हे YLRAELC असे लिहिले जाते. त्या भाषेत हार्बर कसे लिहिले जाईल? चुकून स्पेलिंगच्या ऐवजी तसं मराठीतच झालंय ते. बघा त्याच पद्धतीने आहे जसं आपण मगाशी केलं. हजबंड, हजबंड या शब्दाला उलट पद्धतीने लिहायचंय DNABSUH. ठीक आहे. क्लिअरली CLEARLY या शब्दाला उलट पद्धतीने लिहायचंय YLRAELC. मग हार्बर या शब्दाला उलट पद्धतीने लिहायचंय RUOBRAH.
पर्याय कुठला आला मग? चौथा आलाय. पुन्हा पुढल्या प्रश्नाकडे वळायच्या आधी आपल्या या SSC exams या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल अशांनी पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ठीक आहे, लवकरच लाईव्ह लेक्चर स्टार्ट होणार आहे. पुढला प्रश्न आहे, पुन्हा चिन्हांची अदलाबदल त्यांनी केलेली आहे. पुन्हा चिन्हांची अदलाबदल आपल्याला पाहायची आहे. बघूयात आता 24 मी ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करा. आता बघा हा, 91 आणि 9 म्हणजे गुणाकाराच्या ऐवजी काय पाहिजे? भागाकार पाहिजे. गुणाकाराच्या ऐवजी भागाकार म्हणजे भागाकाराच्या ऐवजी गुणाकार. जर हा पर्याय आपण वापरत असू तर बघू उत्तर येतंय का, कारण त्यालाच भाग जातो. मग 24 अधिक 36 वजा 81 भागिले 9 गुणिले 2, याला पहिले भाग देऊयात. 24 अधिक 36 वजा 9 गुणिले 2, नंतर गुणाकार करूयात. 24 अधिक 36 वजा 18, बरोबर आहे. मग आता यांना वजाबाकी करूयात. 60 वजा 18 42. उत्तर आलं का 42 आलं. म्हणजे पर्याय तिसरा जो आपण वापरला तो योग्य झाला. तुम्हाला देखील याच पद्धतीने करायचं आहे, सगळे पर्याय चेक करत बसू नका, वेळ जातो है ना. अरे सॉरी, कोणता पर्याय दिलेल्या शब्दांचा योग्य क्रम दर्शवतो, जसे की दिसतील जसेच्या तसे इंग्रजी शब्दकोश. जॅकेट, जॅपनीज, जॅप, जॅकेट, जॅनिटर. ठीक आहे, आता J A J A J A J A J A सगळीकडे कॉमन आहे. सगळीकडे पहिले 3 नंबरचा दिसत आहे. मग 3 नंबरवर कोण आहे? तो जॅब लिहून घेतला. ठीक आहे, आता G A C C K K, P येतो का ई येतो? ई येतो. म्हणजे पहिल्या नंबरचा जॅकेट, नंतर येणार चौथ्या नंबरचा जॅकपॉट, 3 1 4, पुढचं लिहायचंच नाही. ठीक आहे, तरी पहिले जॅनिटर येणार 5 आणि सगळ्यात शेवटी 2 नंबरवर जॅपनीज. ठीक आहे, काय आलं? 3 1 4 5 2. घ्या पुढला प्रश्न. सर्जरीला TVSHFSZ, सायलेन्सला TJMFODF, सोसायटीला प्रश्नचिन्ह.
Surgery. T V S H F S Z S T U V R S G H E F R S Y Z. Silence. S I L E N C E S T I J L M E F N O C D E F. प्रत्येक पद पुन्हा एक एक ने पुढे. Society. S T O P C D E F sorry I J E F T U Y Z वरनं पर्याय आला आहे दुसरा. प्रत्येक पद एक एक पदांनी पुढे गेलेला आहे. लाईक करायचंय पटकन सेशनला. चला पुढला आपला शेवटचा प्रश्न 1483 23 69 प्रश्नचिन्ह 41 41 527 सॉरी 5027 5913. ऑप्शन आहे 3255 2869 31 19 31 89. 1483 23 69 41 41 50 27 आणि 59 13. पुन्हा गॅप आहे. ठीक आहे, पुन्हा काय आहे? गॅप आहे कितीचा तरी. आता 9 3 गेले 6, हे 8 आणि 23 मधनं 22 मधनं 14 गेले 8, 886 बेरीज केली आहे. इथे पण 7 1 गेले 6, 502 414, पुन्हा 886. म्हणजे हे कितीची बेरीज केली आहे? 886 अधिक 886 अधिक 886. ठीक आहे, 9 आणि 6 5. पाचवाला एकच पर्याय वाटतोय का? हो, कुठला? पहिलाच. या पद्धतीनेच करायचं आहे. 3 2 5 5 झालं, सुटलं, बरोबर. ठीक आहे, या लेक्चरची पीडीएफ मी तुम्हाला आपल्या TikKar Marathi ऍप मध्ये फ्री पीडीएफ इथे उपलब्ध करून देते. ठीक आहे, अधिक माहितीसाठी तुम्ही टिक्कर मराठीचा टेलिग्राम चॅनल फॉलो करू शकता. टिक्कर मराठीचा ऍप डाउनलोड करून घ्या. काही डाऊट असेल, बॅच घ्यायची असेल, बुद्धिमत्ताची ई बुक घ्यायची असेल, प्रॅक्टिस बुक घ्यायची असेल, 8233007373 नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, आज इथेच थांबणार आहोत. लेक्चर कसं वाटलं, आवडलं की नाही, प्रश्न कसे वाटले, त्यासाठी सेशनला लाईक करा, सेशनला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून घ्या. दररोज याच प्रकारे आपण प्रश्न पाहणार आहोत ज्यामध्ये अतिसंभाव्य प्लस PYQ सेशनचा समावेश आहे. ठीक आहे, प्रत्येक विषयाचे लेक्चर होत आहेत. माझं लेक्चर दररोज संध्याकाळी अजिबात नाही, सकाळी 10 वाजताला होतंय. ठीक आहे, काही वेळेला मिस्टेक केली की मुलं पटकन लक्ष देतात. चला, जय हिंद, bye bye, take care, all the best, have a great day, be happy, be positive. धन्यवाद.